श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, ज्यावेळेला या पृथ्वीवर अनेक दैत्यांनी उन्माद माजवला त्यावेळेला ही पृथ्वी गाईचं रूप घेऊन इंद्राकडे गेली. इंद्राने ब्रह्मदेवांकडे तिला नेलं. ब्रह्मदेवांची स्वारी इंद्र देवदेवतांसह विष्णू परमात्म्याकडे गेली आणि विष्णू परमात्म्याला या पृथ्वीवरचं दैन्य, दुःख, आपदा आणि दुष्टांचा संहार करण्यासाठी आपण प्रयत्न करावे अशी सगळ्यांनी विनंती केली. ही विनंती ऐकल्यानंतर विष्णू परमात्म्याची स्वारी म्हणाली, हे भूमाते, इथे मी असेल, ब्रह्मदेव असतील, महादेव असतील, हे स्वतंत्रपणे वागू शकत नाही. आमच्या कार्याला आधारभूत शक्ती ती म्हणजे जगन्माता जगदंबा. विष्णू परमात्म्याची स्वारी पुढे म्हणतीये, इत्युक्त्वा भगवान विष्णू पुनराह प्रजापतिं यन्माया मोहितः सर्व स्तत्त्वं जानाति नो जनः. विष्णू परमात्म्याची स्वारी पुन्हा ब्रह्मदेवांना म्हणाली, ब्रह्मदेवा, सर्वच जण मायामोहाच्या प्रभावाखाली आहेत आणि म्हणूनच खरा मूळ परमात्मा जो शांत स्वरूप, अव्यय, सच्चिदानंद असा परमपुरुष आहे त्याला कोणीही जाणू शकत नाही. काहीही प्रयत्न केले तरी लवकर तो आकळत नाही. विष्णू परमात्म्याची स्वारी म्हणतीये, मी सुद्धा मायेच्या नियंत्रणाखाली आहे आणि म्हणूनच ते तत्व जाणू शकत नाही. मी ब्रह्मा आहे, मी शिव आहे, मी विष्णू आहे अशा मोहाभिमानापोटी खरा सनातन मूळ परमात्मा जाणता येत नाही.
जशी कोणी एखादी लाकडाची बाहुली सूत्रधाराच्या इच्छेनुसार नाचत असते, त्याप्रमाणे आपण सर्वजण मायेने मोहिविल्यामुळे आपण अशा प्रकारे कार्य करतोय. मीही तसा पराधीनच आहे. या कल्पाच्या सुरुवातीलाच ब्रह्मदेवा, आपण, मी, महादेव अशा तिघांनी मंदार वृक्षांनी सुशोभित असे रासक्रीडास्थानरूपी मणिद्वीप आणि परिचारिकांच्या मेळाव्यात ती अवर्णनीय अशी परमात्म्याची मूर्ती सुधा सागरात पाहिली नव्हती का? आठवा ना एकदा. पण प्रत्यक्ष पाहीपर्यंत मला सुद्धा तिची काहीही कल्पना नव्हती. तेव्हा आता आपण त्याच परमात्म्याच्या कल्याणकारी मूळ शक्तीचं स्मरण करूया, म्हणजे तीच आपल्या मनोकामना पूर्ण करील. महर्षी व्यासांची स्वारी सांगतीये, जन्मेजया, अशा प्रकारे विष्णू परमात्म्यांनी ब्रह्मदेवांना देवतांना संबोधून सांगितल्यानंतर त्या सनातनी योगमाया भुवनेश्वरी देवीचं सगळ्यांनी मनोमन स्मरण केलं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. जगदंबा माता की जय. सगळ्यांनी मिळून जेव्हा भगवतीचं स्मरण केलं, त्याच वेळेला त्या ठिकाणी स्मर्तृगामी भुवनेशी साक्षात समोर प्रगट झाली. स्मृतमात्रा तदा देवी प्रत्यक्षं दर्शनं ददौ. पाशांकुशवरा भीती धरा देवी जपारुणा. दृष्ट्वा प्रमुदिता देवा स्तुष्टुवुस्तां सुदर्शनाम. जगदंबा प्रगट झाली. बालार्क सूर्याप्रमाणे लाल कांती अशा प्रकारे ती होती. तिच्या हातामध्ये पाश, अंकुश, एका हातात अभयमुद्रा आशीर्वाद देत होती, तर दुसरा हात वरद मुद्रेमध्ये होता. ओ हो हो हो. त्या भगवतीला पाहिलं, तिला पाहता क्षणी आनंदित झालेल्या देवांनी तिची स्तुती गायला सुरुवात केली. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, देव म्हणायला लागले, ऊर्णनाभाद्यथा तंतुर विस्फुलिंगा विभावसोः तथा जगद्देतस्या निर्गतन्तान्नतायते.
वयम. ज्याप्रमाणे कोळ्याच्या शरीरापासून धागे निघतात किंवा अग्नीपासून ठिणग्या उत्पन्न होतात, त्याप्रमाणे हे सर्व जग आई तुझ्यातून निर्माण झाले. आम्ही तुला नमन करतो. जिच्या मायाशक्तीच्या सत्तेने हे चराचर ब्रह्मांड पूर्ण विकसित झालंय, त्या दयासागर चैतन्य स्वरूपा देवी भुवनेश्वरीला आमचा नमस्कार असो. आई, खरंच जिच्या खऱ्याखुऱ्या स्वरूपाचं ज्ञान नसल्यामुळे हे जग सत्य भासतं, पण जेव्हा ते ज्ञान होतं त्यावेळेला मात्र हे जग मिथ्या भासतं, नाहीसं होतं. अशा त्या चैतन्यरूपिणी देवीचं आम्ही सगळेजण स्मरण करतो. तिने आम्हाला प्रेरणा द्यावी. आई, आम्हा देवतांना प्रेरणा दे. आम्ही त्या महालक्ष्मीला जाणतो, सर्व शक्ती स्वरूपा अशा त्या महालक्ष्मीचं ध्यान करतो. तिने आम्हाला प्रेरणा द्यावी. हे सर्वांच्या संकटांचा नाश करणाऱ्या माऊली, प्रसन्न हो आणि दयावती आमच्या कार्यामध्ये यश देऊन आमचं कल्याण कर. अगे विश्वेश्वरी, देवांचे जे शत्रू आहेत त्यांना मारून टाक आणि पृथ्वीचा भार नष्ट कर. अशा प्रकारे आमचं मंगल कर. कमललोचने, जर तू आता आम्हावर दया केली नाहीस तर मग युद्धात शत्रूवर शस्त्र अस्त्र घेऊन आम्ही प्रतिहल्ला करू शकणार नाही, कारण आमच्यात ती ताकदच नाही. आणि आई, पूर्वी एकदा तूच यक्षरूपाने प्रगट झाली होतीस, तेव्हा तू अग्नीला गवताची काडी जाळण्यास सांगून तुझं सामर्थ्य दाखवून दिलं होतंस. हे माते, आज या पृथ्वीवर अनेक पापी राजे राज्य करतायत. त्यात कंस आहे, भौम आहे, कालयवन आहे, केशी आहे, बृहद्रथाचा मुलगा जरासंध आहे, बकासूर आहे, पूतना आहे, खर आहे, शाल्व आहे. आई, हे सगळेजण उन्मत्त झालेत आणि त्यांच्याशिवाय इतर बरेच पापी राजेत. तू त्यांना मार आणि पृथ्वीवरचा भार हलका कर. कमललोचने, पूर्वी जे असुर विष्णू, ब्रह्मा आणि महादेव यांनाही अजिंक्य झाले, त्यांनाही तू सहजपणे मारलं होतं आणि मरताना तुझे आनंददायी असे मुखदर्शन झाल्यामुळे तेही उत्तम गतीला गेले. हे चंद्रधारिणी देवी माते, शक्तीच निघून गेली तर विधी हरिहर काय कार्य करू शकतील? एकही पाऊल ते पुढे टाकू शकणार नाही. एवढंच नाही तर नागराज अनंत एक क्षणभरही पृथ्वी धारण करू शकणार नाही.
देवांनी अशी प्रार्थना केली. या देवांमध्ये उभा असलेला इंद्र पुढे झाला. हात जोडून इंद्र म्हणाला, वाचा विना विधिरलं भवतीह विश्वं कर्तुं हरिः किमुरमा रहितोऽथ पातुं संहर्तुमीश उमयोज्झित ईश्वरः किं ते ताभिरेव सहिता प्रभव प्रजेशाः. इंद्र म्हणाला, सरस्वती नसेल तर ब्रह्मदेव सृष्टी करू शकलेच नसते. रमा नसती तर विष्णू परमात्माही या विश्वाचं पालन करू शकले नसते आणि उमा नसती तर महादेवही विश्वाचा संहार करू शकले नसते. तुझ्याच अंश असणाऱ्या तिन्ही शक्तींमुळे ते तिघही विश्वाचा कारभार उत्तम प्रकारे पाहत होते, पाहत आहेत आणि आई पुढेही पाहत राहतील. तेवढ्यात विष्णू परमात्म्याची स्वारी पुढे आली. विष्णू परमात्मा म्हणाले, कर्तुं प्रभुर्न द्रुहितो न कदाचनाहं नापीश्वरस्तव कला रहितस्त्रिलोक्याः कर्तुं प्रभुत्वमनघेत्र तथा विहर्तुं त्वं वै समस्त विभवेश्वरि भासि नूनम्. हे अनघे, अगं तुझ्या शक्तीचं जर पाठबळ नसतं तर ब्रह्मदेव, मी आणि महादेव यांचं काय कर्तृत्व दिसलं असतं. आई, यावरून एक निश्चित आहे की तूच या विश्ववैभवाची स्वामिनी अशी विश्वस्वरूपिणी आहेस. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया, देवांनी केलेली स्तुती ऐकल्यावर त्या देवीने विचारलं की सर्व देवगण हो, भय सोडा आणि काय पाहिजे ते मागा, कारण जे असाध्य असेल असं तुमचं कार्य मी पूर्ण करेन. तेव्हा तुमचं आणि पृथ्वीचं काय दुःख आहे, काय दुःखाचं कारण आहे मला सांगा. देव सांगू लागले, अनेक दुष्ट राजांनी पृथ्वीला पीडा केली आहे. आता तो पापभार पृथ्वीला सहन होईनासा झालाय आणि त्यामुळे ती रडत आमच्याजवळ आली. तरी हे माय भुवनेश्वरी, आता तिचं ओझं तू उतरवलं पाहिजे. हे शिवे, या प्रसंगी हीच आमची मागणी आहे. आई, पूर्वीच्या काळी अनेक राक्षसांसह महिषासुराला तू मारलंस. फार काय, शुंभ, निशुंभ, रक्तबीज, महाबलशाली चंड, मुंड, धूम्रलोचन, दुर्मुख, दुस्सह महावीर कराल, आणखी अनेक क्रूर राक्षसांचा संहारही तूच केला होतास. आता यावेळेला सुद्धा देवांचे वैर राजे जे आहेत त्या सगळ्यांना मारून या पृथ्वीचा भार तू हलका करावा अशी आमची इच्छा आहे. महर्षी व्यासांची स्वारी सांगतीये, जन्मेजया, अशी देवांची विनंती ऐकली तेव्हा ती जगदंबा हसली आणि मेघगर्जनेसारख्या घनगंभीर वाणीने ती बोलायला लागली. मयेदं चिंतितं पूर्व मंशावतरणं सुराः. देवांनो देवांनो, मी असं ठरवलंय की अंश अवतार व्हावा आणि त्याचकडून पृथ्वीला होणारं दुःख नष्ट व्हावं. हे सर्व दुष्ट दैत्यराजे माझ्याकडून मारले जाणार आहेत. मगधराज आणि इतरांना मी माझ्या शक्तीने तेजोहीन करीन. तुम्ही सुद्धा पृथ्वीवर अंशरूपाने अवतार घ्या. माझ्या शक्तीच्या साह्याने भार दूर करण्यात सहभागी व्हा. महर्षी कश्यपांनी आपल्या पत्नीसह यदुवंशामध्ये अनकदुदुंभी वसुदेव या नावाने अवतार घेतला आहे. अविकारी अशा विष्णूने भृगूच्या शापाचा परिणाम म्हणून वसुदेवाच्या पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मीही त्याचवेळी गोकुळात यशोदेच्या पोटी जन्म घेईल. मग मी माझ्या शक्ती सामर्थ्याने अनंतावतार विष्णूचे पालन करीन. माझ्याच शक्तीने शेष रोहिणीच्या पोटी जन्माला येईल. नंतर ते दोघं भाऊ माझ्याच इच्छेने दुष्टांचा संहार करतील. या सर्व घटना द्वापारयुग संपते वेळेला घडतील. इंद्राचा अंशावतार अर्जुन हा सुद्धा त्या राजांचं सामर्थ्य क्षीण करील. त्याचवेळी धर्माचा अंश युधिष्ठिर, वायूचा अंश भीम, दोघा अश्विनी कुमारांचा अंश नकुल सहदेव, तसंच वसूच्या अंशापासून गंगापुत्र भीष्म असे जन्माला येऊन त्या दुष्टांचे सामर्थ्य नष्ट करतील. आता तुम्ही सर्वजण परत फिरा आणि पृथ्वी तू सुद्धा धीर धर. मी तुझा भार निसंशय दूर करीन. या सर्वांना केवळ निमित्त करून खरे तर कुरुक्षेत्रावर मीच मारणार आहे. फक्त हे सगळेजण निमित्त असतील. सर्व यादव हेवा, मत्सर, दुर्बुद्धी, हाव, ममता, गर्व, चढाओढ, मद आणि मोह या गोष्टींच्या आहारी जाऊन स्वतःच नाश पावतील. त्यासाठी ब्राह्मणांचा शाप हे निमित्त असेल. त्या शापाचा स्वीकार करून विष्णूसुद्धा देहत्याग करतील. तर आता तुम्ही भगवंताला सहाय्य करता यावे यासाठी आपापल्या शक्तीसह मथुरेत गोकुळात जन्म घ्या. महर्षी व्यास म्हणतात, एवढं बोलून ती पराशक्ती योगमाया गुप्त झाली. देव आणि पृथ्वी आपापल्या स्थानी परतून गेले. राजा, देवीच्या आश्वासनामुळे निश्चित झालेली पृथ्वी, वृक्ष, फळं, फुलं, औषधी या सगळ्या गोष्टींना पुन्हा एकदा बहार आला. प्रजा ब्राह्मण सुखी झाले. मुनिजनांची धर्मकृत्ये चालू झाली. कशा कशा प्रकारे या अवतारांना भगवंतानी पूर्ण केलं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.